राम राम मंडळी, कसे आहे? मजेत ना? कारले होते घरी, म्हटलं की कारल्याची भाजी करा. कारले म्हटलं तर सर्वजण नाकाडोळीच करते कारले खायला. आणि माझा नवरा तर आधीच, तर म्हटलं आज काहीतरी नवऱ्यासाठी भन्नाट रेसिपी बनवायची. तर विचार केला आज काय करू काय करू काय करू, तर मग आयडिया आली की भरलेले कारले करायचे. याला भ भरवा कारले वगैरे म्हणतात, मी तर बा त्याला भ भरलेले कारलेच म्हणेन. अशी चांगली रेसिपी दाखवतो ना तुम्हाला आजची, मस्त टेस्टी. आणि तुम्ही कारल्याची भाजी आली तर हेच रेसिपी कराल. इतकी सुंदर रेसिपी केली आहे ना मी, तुम्ही बघू शकाल. खूपच छान आणि टेस्टी, म्हणजे दोन्हीचं. तर मग घेतले बा कारले, <clears throat> चांगले त्याला धुवून घेतले मस्त, एकदम कडू कडू कारले होते, चांगले त्याला धुतले चांगले पहिले, मग चांगले खिसणीनं ते काढायचं असते ना, चांगलं त्याचं वरचं साल असं खिसून घेतलं बा चांगलं असं. त्याचं मग सगळे कारल्यात असं खिसून घेतल्यानंतर मग त्याला म्हटलं आता <clears throat> गरम पाण्यात चांगलं उकडतो पा. मग आता हे सगळे आपले कारले जमा झाले खिसून, मग टाकलं बा गरम पाणी, मग त्याच्यात टाकले बा हे कारले. नंतर मग केलं मीठ टाकलं आणि थोडंसं टाकलं हळद, आणि चांगले वाफे वाफेवर गदा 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 शि शिजू दिले. जिथपर्यंत त्याला उकळी नाही येत तिथपर्यंत चांगलं गदा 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 शिजू दिलं. आपण बा वेळ भेटला ना काही ना काही करतच राहतो. लोक म्हणतात की हिला काही कामच नाही आहे यूट्यूबवर, हे टाकन ते टाकन. अरे मी टाकतो. मी दोन दोन तास मोबाईल हातात घेऊन रील्स स्क्रोल करणं मला नाही आवडत. स्वतः काहीतरी करा. इकडे बाजूला इकडे जाऊन बसणं, तिकडे जाऊन करणं बसणं, याचे कुटाणे करणं, त्याचे कुटाणे करणं, तो प्रकार तर काही आपल्याला आवडत नाही बा. आपण तर बस आपलं काम भलं कर, थोडंसं विरंगुळा म्हणून कुठं गेलं ठीक आहे. सारखं फोनवर बोलणं, हे बोलणं, ते बोलणं, त्याच्यापेक्षा आपलं काम भलं आपण भलं. पाण्याचा आला बा लय शार्टेज आमच्या घरी, आज नळच नाही आले, मग बाहेरूनच बॉटल आणली बा आणि टाकली मग ते गरम पाणी करायसाठी. आणि मग गरम चांगलं इकडे तेल टाकलं आणि चांगलं आता भरलेल्या कारल्यामध्ये मसाला तयार केला. घेतले बा कांदे आणि टाकले मग त्याच्यातनी टमाटे आणि मिरच्या, आणि चांगलं त्याला रप्प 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 त्याला फ्राय करून टाकलं बा. इकडे झाले मग उकडलेले आपले कारले, मग त्याच्यातल्या काढल्या बिया, चांगल्या बिया काढून घेतल्या. आणि तिकडे आपला मसाला मसाला आपला हुज राहिला होता चांगला, त्याला पट पट्टा पट्टा पटापटा त्याला चांगलं हे करून घेतलं. इकडे आपल्या बिया काढणं सुरूच होत्या. काय आहे ना, जीवनात काही ना काही करत राहिलं पाहिजे, काही ना काही करायचं. एका जागेवर बसल्यापेक्षा काही ना काही. घेतला बा लसण त्याच्यात आणि टाकला, मग लसण टाकला, ते मसाला होताच आपला, कांदा टमाटर, त्याच्यात थोडीशी तीळ आणि शेंगदाणे चांगलं घेतलं बा, कर्र कर्र त्याले भाजून मग टाकलं त्याच्यात लाल तिखट आणि मीठ आणि हळद आणि सगळं गरम मसाला असाल तेही टाकून दिला बा. मग मिक्सरमधून काढला, गर्रा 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 फिरवून चांगला मसाला काढून घेतला गर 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 गर. इकडे आपल्या बिया काढणं सुरूच होत्या कारल्यातल्या. मग भरला बा त्याच्यात मसाला चांगला असा आतमध्ये. म्हटलं आज नवऱ्या नवऱ्याला म्हटलंच पाहिजे की किती टेस्टी भाजी झाली आणि याच्यात आता कडू कारल्याची भाजी तर वाटलीच नाही, नुसता चांगलीच भाजी झाली रश्श्याची. आणि मग घेतला बा तेल टाकलं आणि त्याच्यात घेतला मसाला चांगला फ्राय केला मस्त, मस्त फ्राय केला त्याला असा जिथपर्यंत त्याला तर्री येत नाही तिथपर्यंत चांगला तेलातनी असा भाजून घेतला बा, असा भाजून घेतला इकडून तिकडे तिकडून इकडे चांगला परतूनच घेतला बा तेल सुटेपर्यंत. आणि इकडे आपलं भरलेले कान कारले होतेच बा, मग टाकले त्याच्यात एक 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 कारले, जसे एक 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 कारले टाकले मग ते आधीच थोडेसे आपले कारले शिजलेले होते बा, मग त्याच्यात टाकले. मग आणखी त्याले जेवढे होते तेवढे सगळे कारले टाकून दिले. आज म्हटलं दुसरी भाजी बनवायचीच नाही, फक्त कारल्याची भाजी आणि पोळीच झाली पाहिजे. नव नवऱ्यानं खाल्लीच पाहिजे आज भाजी, काही म्हणून खाल्लीच पाहिजे, किती काही कडू पण मग कडू नाही झाली रे बा, मस्त टेस्टी झाली. मग सुटली बा त्याला तर्री. आणि इकडे मस्त बा लोक म्हणते बा डिश करताना मग चांगलं असं डेकोरेट केलं पाहिजे, हे केलं पाहिजे. मग लावले बा झाडं फुलं काय आजूबाजूला आणि त्याच्यात टाकला बा सांबार, मस्त काय तर्री आली आणि काय भाजी झाली. नवरा म्हणे वरपू वरपू भाजी जेवली, मस्त टिफिनमध्ये दिली. आणि आमचं रे रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आपल्या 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 पद्धतीने नाव देऊ शकतो. याले मसाले कारलेही म्हणा, तुम्ही भरलेले कारले म्हणा, भरवा कारले म्हणा, जे म्हणायचं ते नाव म्हणा. टेस्ट लागल तर लय भारी झाली आहे, तुम्ही खाऊन बघसाल तर एकदम टेस्टी, बोटच चोखत राहसाल. मग अशा प्रकारे झाले बा आपल्या कारल्याची भाजी. मग एवढे व्हिडिओ तुम्ही माझे पाहता हे करता, पण एक लाईकचं बटन नाही करत. मला लय मेहनत लागते तरी तुम्ही काही लाईकचं बटन करत, म्हणून लाईक सबस्क्राईब करत जा बा. राम राम मंडळी, नमस्कार.